उघडली खास शेतकऱ्यांसाठी तिजोरी. अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पहा थेट लाभ. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. अंतरिम अर्थसंकल्प सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी जाहीर करण्यात आलेला आहे. तर वन विभागास दोन हजार पाचशे सात कोटी रुपये, मृद व जलसंधारण विभागात चार हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये, शेतकऱ्याला दिवसा वीज पुरवठा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो योजनेअंतर्गत सात हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट, शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना, आठ लाख पन्नास हजार नवीन सौर कृषी पंप. या ठिकाणी पुढं सांगण्यात आलं आहे की राज्यात सर्व उपसा सिंचन योजनांचे येणाऱ्या दोन वर्षात सौर ऊर्जीकरण होणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी पुढे आपण सविस्तर पाहूया. तर सुमारे सदोतीस हजार अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन वन विकास योजनेअंतर्गत एक लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता ऊर्जा विभागाला अकरा हजार नऊशे चौतीस कोटी रुपये. त्याच्यानंतर Namo Shetkari महासन्मान निधी योजना अंतर्गत चौऱ्याऐंशी लाख सत्तावन्न हजार शेतकरी कुटुंबांना पहिल्या हप्त्यापोटी एक हजार सहाशे एक्क्याण्णव कोटी सत्तेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण पुढे पाहूया. बळीराजा जलसंजीवनी योजनेत सेहेचाळीस प्रकल्प पूर्ण झाले असून मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आणखी सोळा प्रकल्प पूर्ण होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी जागतिक बँक सहाय्यित तीन हजार दोनशे कोटी रुपये किमतीचा प्रकल्प. त्याच्यानंतर विदर्भातील सिंचन अनुशेष दूर करण्यासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पाद्वारे या ठिकाणी लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या सहा हजार कोटी रुपये किमतीच्या दुसऱ्या टप्प्यास मान्यता देण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता कृषी विभागास तीन हजार सहाशे पन्नास कोटी रुपये, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय विभागास पाचशे पंचावन्न कोटी रुपये, फलोत्पादन विभागात सातशे आठ कोटी रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता मदत व पुनर्वसन विभागाला सहाशे अडतीस कोटी रुपये, एकोणचाळीस सिंचन प्रकल्पाची कामे पूर्ण करून दोन लाख चौतीस हजार हेक्टर सिंचन क्षमता स्थापित करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पाचवी आणि शेवटची अपडेट पाहूया.
दरवर्षी सुमारे पंचवीस हजार किलोमीटर राज्यमार्ग व प्रमुख जिल्हा मार्गाच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. अटल बांबू समृद्धी योजना दहा हजार हेक्टर क्षेत्रावर बांबूची लागवड. जलयुक्त शिवार अभियानागत टू पॉईंट झिरो अंतर्गत पाच हजार सातशे गावामधील एक लाख एकोणसाठ हजार आठशे शहाऐंशी कामांना या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता पर्यावरण वातावरणातील बदल विभागाला दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनेलला शेअर व सबस्क्राईब करा.